दक्षिण सोलापूर तालुक्यातील महावितरण कंपनीच्या ULE KASEGAON हद्दीतील अनागोंदी कारभार गेल्या अनेक दिवसांपासून पाहायला मिळत आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील ULE KASEGAON Deshmukh डीपीवरून येणाऱ्या विजेची अवस्था भयाण झालेली आहे. राजाराम पेट्रोल पंपाशेजारील जयश्री वसंत सप्ताळे सर्व्हे नंबर 436/1 या शेतातून जाणारे विद्युत खांब गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून कोसळलेल्या अवस्थेत आहेत. वारंवार ULE KASEGAON हद्दीतील संबंधित वायरमन आणि अधिकाऱ्यांना कळवूनही त्याची दखल घेतली गेली नाही. गेली 3-4 महिने शेतकरी बांधवांना वीजही मिळाली नाही. या क्षेत्रात वावरणारी जनावरं, शेळ्या, बैल आणि शेतकऱ्यांना आपला जीव मुठीत घेऊन काम करावं लागत आहे. याविषयी तात्काळ गांभीर्यानं लक्ष देऊन हे काम लवकरात लवकर करून घ्यावं, अन्यथा या परिसरातील शेतकरी बांधवांना नाईलाजास्तव पुढील आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल. या सर्व प्रकारास संबंधित ULE KASEGAON हद्दीतील वायरमॅन आणि अधिकारी जबाबदार राहतील.
दक्षिण सोलापूर ULE KASEGAON हद्दीतील राजाराम पेट्रोल पंपा शेजारील देशमुख डेपीवरून येणारी लाईट सौ जयश्री वसंत सप्ताळे यांच्या शेतात काही पोल गेली 3 ते 4 महिने पडलेले असून या पडलेल्या पोल शेजारी शेतकरी बांधव शेळ्या जनावरे वावरत असतात आणि हे सर्व आपला जीव मुठीत घेऊन या भागात काम करत आहेत. MSEB कर्मचारी, वायरमॅन, अधिकारी यांना वारंवार सांगूनसुद्धा गेली 3 ते 4 महिन्यापासून हे काम
दखल घेतली
झालेलं नाही. तरी याची लवकरात लवकर MSEBने दखल घेऊन ULE KASEGAON हद्दीतील वायरमॅन आणि अधिकाऱ्यांना सांगून लवकरात लवकर हे काम पूर्णत्वास न्यावं आणि येथील शेतकऱ्यांची ही समस्या सोडवावी. गेली 3 ते 4 महिने झाले पोल पडल्यापासून या भागातील शेतकऱ्यांना लाईट नाही. लाईट नसल्यामुळे तो शेतकरी पिकापासून वंचित राहत आहे आणि याची नुकसान भरपाई त्या गरीब शेतकऱ्याला सोसावी लागत आहे. तरी मी विनंती करतो की लवकरात लवकर हे काम पूर्णत्वास न्यावं, अन्यथा एक समाजसेवक म्हणून सर्व शेतकरी बांधवासमवेत आम्हाला एक उग्र आंदोलन उभे करावे लागेल, याची MSEBने नोंद घ्यावी ही मी आपणास विनंती करतो. अन्यथा होणाऱ्या परिणामास पूर्ण या भागातील वायरमॅन, अधिकारी हे जबाबदार असतील.